नमस्कार सर्वांना. तर कसे आहात तुम्ही सर्वजण? आशा करतो की सर्वजण चांगलीच असतील. तर आता हो का, आत्ताच आमचा अभ्यास उरकला आणि आता तो म्हणजे त्याचा बी आज अभ्यास उरकला. आता कालची गोष्ट तुम्हाला APJ Abdul कलामांची गोष्ट कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि ती तुम्हाला ही कशी वाटते बरं, ती मोटिवेशनल व्हिडिओ कशी वाटते ते बी सांगा. आणि तुम्हाला एक माहिती का, जसेच आम्ही मोटिवेशनल व्हिडिओ टाकायला लागलो का तसेच लाईक आणि सबस्क्राईब भेटायला लागले बघा आम्हाला. तर म्हणजे असंच आम्हाला सपोर्ट करीत जावा तुम्ही. तर आम्ही आता ना काही दिवसांनी ना, अजून आत्ता नाही बरं का, आता आम्हाला म्हणजे जरा आता पेपर चालू आहेत बरं का आमचे, माझे प्री बोर्ड चालू आहे तुम्हाला सांगितलेलं ना, त्यामुळं आत्ता नाही बरं का तसं पण चॅलेंजेसचा व्हिडिओ. पण आम्ही नंतर तुम्हाला एक भारी, इतका भारी म्हणजे इतकं भारी ना तो चॅलेंजचा व्हिडिओ आम्ही बनविणार आहे तो बघा. म्हणजे आम्ही त्याचा प्लॅन करून ठेवला आहे, तरी तुम्ही कमेंटमध्ये सांगा ते कसं तुम्हाला चॅलेंजचा व्हिडिओ. आणि कालची जी तुम्हाला माहिती का APJ Abdul कलामांची स्टोरी, ते APJ Abdul कलामांची स्टोरी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. तर आता ना मी आता ना आज कोणती गोष्ट बेस्ट नाही सांगणार, आज गोष्ट सांगणारच नाही आम्ही. तर ना तुम्हाला आज म्हणजे आज लय भारी आम्ही गोष्ट म्हणजे आज आम्ही लय भारी सांगणार आहे तुम्हाला, ती तुम्हाला ना नक्की आवडन. आणि जर ती जर आवडलं तुम्हाला तर या व्हिडिओला नक्की लाईक अँड सबस्क्राईब करा. तर हो का आता मी खाली बसलोय, ते आता ना म्हणजे ना लय वेळ असं उभा राहून आता काढताच येत नाही, म्हणजे उभा राहून काढूच वाटत नाही आता, काऊन माहिती का पायले असे म्हणजे दुखत येतं. आता ते तुम्हाला पाय कमन दुखते तर परत आपल्या हाताचे कमन दुखते तर तुम्ही विचार करा ना, जी पहिले जुने लोक होते का ते किती म्हणजे अशी त्यांच्या ताकद होती, ते ना म्हणजे काही बी काम ना किती वेळ बी करायचे, म्हणजे किती वेळ बी ते काम करू शकत होते का नाही. म्हणजे तसे ते लोकांची म्हणजे ही होते अंग, म्हणजे अंगात तरतरी म्हणजे एक पावरच होती ना त्यांच्या अंगात. तर म्हणजे आजकाल अशा लोकात पावरच राहिली नाही, म्हणजे अंगात ताकदच राहिली नाही. तर मग आज तुम्हाला विषय समजलाच असं आम्ही कशावर सांगणार आहे तुम्हाला, तर ते आहे व्यायामावर. हा व्यायाम आपल्या जीवनात किती इम्पॉर्टंट आहे बघा ना तुम्ही. म्हणजे व्यायामाविना काहीच नाही होत. म्हणजे ती व्यायाम म्हणजे इतका आपला ना व्यायाम कसं म्हणायचं माहिती का, व्यायाम आपला एक सक्का मित्रच आहे. हा आपला सख्खा मित्रासारखाच असतो व्यायाम. तर हो का तुम्हाला ना आज मी ना तुम्हाला ना एक Surya namaskar, परत जोर, परत डिप्स हे कसे काढते ते सांगणार आहे, तुम्हाला माहीतच असेल, पण जरी ज्यांना माहीत नसेल त्यांना म्हणजे दाखवतो कसं कसं काढते. तर मला बी अजून इतकं परफेक्ट जमत नाही, पण मला थोडंसं जमतंय, तर तेवढंच तुम्ही हे म्हणजे असं हे करा. तर मग आता मी तुम्हाला दाखवतो कसं काढते तर जोर आणि ती डिप्स. त्याच्या आधी तुम्हाला ते जर व्हिडिओ पाहिजे असेल ना चॅलेंजेसचा, तर या व्हिडिओला नक्की लाईक सबस्क्राईब शेअर करा आणि ना लवकर आम्हाला ना हे करा, मग लगेच लवकरात लवकर. तसेच आता मी अजून एक शौर्यने आट घातली बघा. तर तो तुम्ही त्यांनी काय म्हणलाय माहिती का, तो म्हणलाय की ना जवळ तक ना आपले ना 50 सबस्क्रायबर बरं का, 50 सबस्क्रायबर पूर्ण होत आहेत आणि ना 10,000पर्यंत वॉच टाईम जात नाही, तर वर तक ना नाही 10 10 तासापर्यंत नाही, 10 नाही, व्ह्युअर ना 10,000 होत नाहीत का तवर तक आपण चॅलेंजचा व्हिडिओ बनवायचाच नाही. पण मी त्याला म्हणलं बनवतो आपण, पण तो ऐकानाच. तो तुम्हाला खोटं वाटत असेल ना, आता तो थोड्या वेळात येणारच आहे, तर तुम्हाला सांगतो, तो स्वतःच म्हणलाय असं, तर तुम्हाला सांगतो. आणि चला मग आता ना व्यायामाचं थोडंसं तुम्हाला महत्त्व बी सांगतो. म्हणजे आता व्यायामाचं तुम्हाला महत्त्व सांगतो आत्ता लगेच. तर हो का, तो यायला लागलाय आता, खालनं दरवाजाचा आवाज आलाय. तर मला माहिती का, आमचा दरवाजा असं आहे ना, लय असं उघडताना लय वाजवतो बघा. तर हो का, तो यायच लागला आता. तो तुम्हाला सांगतो तो काय म्हणतोय बघा. तर त्या यायला लागलाय आता तो, तर तुम्हाला सांगतो काय म्हणतो. तर हो का मित्रांनो, आता ते शौर्य आलाच. हो का मित्रांनो, आता शौर्य आलाय बघा. हो का, इथे डंबल घेऊन आलाय तो. हो का, तर कसं डंबल घेऊन आलाय तो, इथं वरती डंबल घेऊन आलाय. <laughs> इकडे ये. तसं नको करू. हो का, ते बघायचं का तुम्हाला? सोड, ए सोड, सोड मोबाईल धर, सोड. हो का, हो का, ह्यो डंबल, हो का, ह्यो 3 किलोचा डंबल आहे बघा. हो का, इथे इकडे जवळ जवळ ये ना. हो का, इथं 3 किलोचं दिसतंय का? 3 किलोचं डंबल आहे. तर बघा, मला मला लय सहज उचलतो, एवढं बी नाही बरं का. असं वरती घेताना सहज उचलतो, पण असं खाली घेताना बाबा असं अयो.
लय दुखत देत असं खाली घेताना असं एफर्ट लागतो ना.
हा, असं हे होतं.
दमाने घ्यावं लागतं ना, असं बक्कून घेतलं डायरेक्ट दुखत.
हो का, तर आता डंबल मारायचे. तर आता ना आता असं शौर्याने डंबल आणलंय बघा, याला आता खाली ठेवतो. तर मित्रांनो, आता हो का, हे डंबलनी, हो का, हे डंबल आहे का, आम्ही ना ॲमेझॉनवरनं का मिशोवरनं मागिलाय बघा. तर ना लय चांगला आलाय ते बरं का, तो ॲमेझॉनवरनं, ॲमेझॉनवर नाही, ॲमेझॉनवरनं मागितलाय. अजून बी बघ, मोबाईल सर्च करून बघ, मिशोला असले भारी येत नाही, ॲमेझॉनवरनं मागितलाय. तर हो का, तर हे डंबल म्हणून ॲमेझॉनवरनं मागितलाय बरं का. तर चांगले भारी आलाय क्वालिटीमध्ये. आणि ना ह्याने आम्ही म्हणजे रोज असं हे करतो होतो, तरी बी बघा ह्याची बघा बॉडी हे कधी करीतच नाही तर नाही. तर बघा, व्यायामाचं महत्त्व तुम्हाला सांगतो बरं का. हे असंच येड्यावानी करतं बाबा, दिवसभर असंच करतं येड्यावानी.
I am not he. No, I am he in English.
बघा मग कसं बोलतोय बरं. आता हो का, तुम्हाला तो काय म्हणलेला तो, तुम्ही मी तुम्हाला म्हणलेलं का नाही, ह्यो म्हणजे ह्या म्हणला की 10 10 50 सबस्क्रायबर आणि ना हे झालं पाहिजे 10,000 व्ह्यूज पाहिजे.
10,000.
हो का,
10,000 व्ह्यूज नाही तर चॅलेंज नसतो आहेत. हा.
बघा, हे स्वतःच म्हणलाय. आता तुम्हाला म्हणलेलं का नाही ह्यो असं म्हणलाय म्हणून. तर आता तुम्हाला ना व्यायामाचं थोडंसं महत्त्व सांगतो बरं का.
पाहिजे आम्हाला 50 सबस्क्रायबर्स. किती? 50 50.
<laughs> कसं बोलतोय?
5.
हो का, तर आता ना, आता हो का बरं का, तुला व्यायामाचं महत्त्व सांगायचंय का?
नको.
<laughs> याला व्यायामाचं महत्वच माहीत नाही. तर मी तुम्हाला सांगतो बरं का व्यायामाचं महत्त्व. तर व्यायामाने
आणि आज आम्ही सांगणार आहे तुम्हाला व्यायाम.
<coughs> तर ह्याला आधी सांगितलंय मी, ह्याला माहीतच नव्हतं ना, मी आधीच सांगितलंय त्यांना. तर मी आज आहे का, आज ना मी ना व्यायामाचं महत्त्व काय माहिती का?
हा. आणि मी तुम्हाला ना Surya namaskar आणि हो डिप्स प्लस जोर काढून दाखवणार आहे.
हा.
हिन्या हिन्या हिन्या.
हा, तर तुम्हाला आता व्यायामाचं महत्त्व सांगू का? बघा ना, व्यायामाने आपण ना, <laughs> व्यायामाने आहे का आपण ना कधीच ही होत नाहीत बघा, म्हणजे असं आपल्या शक्तीहीन होत नाहीत बघा. आपण स्वावलंबी राहत होतो, आपण स्वावलंबी राहत होतो. सॉरी, हात काढला का लय असं हे होतं. ह्यो आहे का, ह्यो झोपताना सुद्धा असं म्हणजे असं अंगावर हात ठेवतो का, असं अंगावर हात ठेवतो, <laughs> असं अंगावर हात ठेवत असतो. काय झालं, काय झालं, काय झालं? हा.
लागली ते चट्टा आलाय.
तर हो, हे बी व्यायाम नाही केल्याचेच परिणाम आहे सगळे. हे व्यायामच करीत नाही, व्यायामच करीत नाही, तसला आवाज नको काढू.
तू नाही करीत, मी करतो.
मी करतो.
काल बी नाही केला.
माझं काय झालं माहिती का, एवढे 2-4 दिवस परीक्षा होती ना, परीक्षा
हा, काय नाही झालं. परीक्षा असल्यामुळे मग काय खरंच नाही काय. तरी बी करायचं असतो, कळलं का?
परीक्षा होती.
पप्पा म्हणलेले.
नाही मग बघा ना, परीक्षा होती म्हणून करण्यात नाही आला, पण आता मी सुरुवात केली मग.
परीक्षा काय म्हणती काय नको करू रे आज.
नाही पण मग आज केलं ना, आज बी परीक्षा होती ना, तर आज केला ना मग.
आज नव्हती परीक्षा.
होती, आज होती.
नव्हती. चिमटा कशाला घेतो रे खाली?
तर हा का मी आज सकाळी व्यायाम केला तर ह्याला हे उशिरा उठलेला. हो का, कसं करतोय, लगेच राग आला ह्याला बोलाव. हो का, कसं बघत आहे. <laughs> तर हो का, आता आज आहे का तुम्हाला व्यायामाचं महत्व सांगू का? व्यायामाने ना आपण कधी बी स्वावलंबी होतो बघा. तर तुम्हाला माहिती आहे का, ह्या जगात ना तीनच रोग असते, म्हणजे तीन मेन रोग असते, जसं की पित्त,
रोग रोग रोग
इथं वेगळंच काहीतरी चाललंय ह्याचं. हो का, पित्त, पित्त, ही बी काय गप्प बसला का तो?
रोग रोग नाही रोग. पित्त नाही, कफ म्हणजे जरा कफ.
पित्त, कफ आणि वायू.
कफ. ए, कफ आणि पित्त एकच.
वायू म्हणजे काय माहिती का? ए, पित्त आणि कफ वेगळं असतं.
आणि वायू म्हणजे?
वायू म्हणजे वात, वात वात येतात का आपल्या पायाला, म्हणजे असं वात आल्यासारखं होतं ना,
वायू नको बोलू, वायू म्हणजे
वायू त्याला म्हणतात बघ, शुद्ध भाषेत म्हणतात असं.
ऑक्सिजन.
हा वायू शुद्ध भाषेत म्हणतात, शुद्ध भाषेत म्हणतात. हो का, कसं आलं हो का, वायू म्हणजे शी, वायू म्हणजे वात, असं आमच्या पुस्तकातच दिलंय मराठीच्या.
ऑक्सिजन म्हटलं ना, ऐकत जा वायू.
आता पुस्तकातच दिलंय मराठीच्या, मराठी पुस्तकातच दिलंय.
हमरे हमरी चड्डी मत पकड.
काय बोलतोय बघा ना तुम्ही. तर आता आहे का व्यायामाचं महत्व काय माहिती का? आम्हाला पुस्तकातच दिलंय ती बरं का. एक धडा आहे बघा मराठीला, कविता आहे, कविता आहे.
जय धडा नाही, कविता आहे.
तुला माझं लय माहिती रे, स्वतःच काय माहिती का?
माहिती ना.
आणि हाय का मग जाऊ गा बस, मला बोलू दे जरा.
विचार काय बी.
व्यायामाचं महत्व हे लय डिस्टर्ब करतं बघा मला मध्ये मध्ये येऊन.
नाही बोल. या, या.
तर हो का, काय होतं माहिती का, ते तीन प्रकारचे हे असतात ना, तर वायू म्हणजे वात, वात येते ना अशी पायाला, कधी कधी वात येते, कुठं बी वात येते.
रोग.
बॉडीला म्हणजे हाताला पायाला असे वात येतात ना.
बॉडीला, हाताला, पायाला पायाला.
आणि कफ आहेत का, कफ असतात का, कफ म्हणजे आपल्या म्हणजे खोकला सर्दी ते म्हणायचं. आता आम्हाला बी खोकला सर्दी झाली बघा, ती म्हणजे कफच झालंय ना, आपण म्हणतो ना कफ झालंय तर ना. आणि जी हे आहे का पित्त, म्हणजे ना ती एक प्रकारे आपल्या पोटातलं लिक्विड असतं, त्यालाच आपण पित्त म्हणतो. तो पण ती जर हाय प्रमाणात वाढलं का मगच म्हणजे हे होतं. तर म्हणजे आता तुम्हाला ना व्यायामाचं थोडंसं महत्त्व सांगितलंय. आणि ती व्यायामाने, हा आधी दमनाला का, व्यायामाने आहे का आपली बॉडी बी सशक्त होते.
आता आम्ही Surya namaskar.
काय म्हणला खून की मग अजून थोड्या वेळ घेतो की परत बोलू दे की जरा.
रात्री झालेला
तर आहे का सशक्त म्हणजे आपली सशक्त होतं, अशक्त जी बॉडी आहे का सशक्त होते.
सशक्त सांगते त्याला. सशक्त म्हणजे अशक्त
सशक्त म्हणजे अशी तंदुरुस्त होते, लयच बोलते तंदुरुस्त होते, तंदुरुस्त होत असती बॉडी.
आणि अशक्त म्हणजे सशक्त आणि अशक्त म्हणजे अतंदुरुस्त का अदुरुस्त,
हा आणि तंदुरुस्त म्हणजे ती
तंदुरुई तंदुरुटी अतंदुरुटी अतंदुरुस्त.
दुरुस्त म्हणजे असं हे होतं, हे होतं. तर ना आता ना हे आता तुम्हाला व्यायाम करून दाखवतो Surya namaskar. पहिला हे Surya namaskar करून दाखवणार आहे बघा तुम्हाला. तर चला आता Surya namaskar करून दाखविणार आहे, तर वरतीच करून दाखवणार आहे. तर चला आता ते Surya namaskar करून दाखवणार तुम्हाला. तर बाय बाय कशाला, तर हो काय
बाय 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 बाय. चला
तो हो का दमा ए नीट पोज घे. तो हो का अशी आता नीट अशी सूर्यनमस्काराची अशी पोज असते बघा. हो का असे हात जोडायचे, तर आणि हा का असे हात जोडायचे.
प्रणाम.
तो हो का अंधार झालाय म्हणून एवढं चांगलं दिसणार नाही, पण हो का असे हात जोडायचे. आता नेक्स्ट स्टेप काय माहिती का,
असं करायचं मग असं वरती घ्यायचं आणि टाळी नाही वाजवायची.
असा हात करून असे वरती घ्यायचे हात, असं नीट वरती घ्यायचे, असं ताणायचं लय, असं अंग ताणायचं.
जेवढं ताणतं ना तेवढं ताणायचं.
हा नंतर खाली घ्यायचं.
मग त्यामुळे परत त्याच पोजमध्ये आणायचं
हा नंतर आता ना
आणि मग असे खाली घ्यायचे आणि असे वरती घेऊन असं मागं जेवढं जाते तेवढं जायचं
हो का असं महागं जायचं आणि नंतर ना हळूवार असं खाली यायचं.
दमणीत. आणि गुडघे मेन म्हणजे गुडघे वाकवायचे नाही, म्हणजे नाहीच.
खाली आलं का गुडघे वाकवायचे नाहीत. हो का तुम्हाला दाखवतो कसं,
हो का असं माझे कसे स्ट्रेट आहेत तसंच ठेवायचे.
हो का तुम्हाला दाखवतो कसं करायचंय. तर हो का तुम्हाला दाखवतो आता कसं करायचंय बरं का ते. तर हो का मी दाखवतो तुम्हाला.
हो का असं इथं जेवढं जाते ना आपल्याला
हो का असं स्ट्रेट, हो का असे स्ट्रेट ठेवायचे.
असं स्ट्रेट ठेवायचे, जेवढं खाली जाते ना तेवढं
हा आणि जे हे हात आहेत का, हात हो का इथं पायाला चिटकवायचे असे पूर्ण, म्हणजे हो का असे आडवे झाले पाहिजे.
असे. आणि हो का आपलं हे जे डोकं आहे ना इथं जेवढं टच करते तेवढं करायचं.
हा असं टच करायचं.
आणि दुसरं पण इथं ठेवतो ना मग इथं असे इथं काढायचे असे ठेवायचे आणि कोणचा बी एक पाय असं माग घ्यायचा,
आणि हो का असं मागं घेतला का पाय, असं पूर्ण बॉडी अशी पुढं मग झुकवायची.
मग थोडं असे वरती असे स्ट्रेच करायचे एकदम, जेवढे करता येईल तेवढे.
हा अशी स्ट्रेच करायची आणि नंतर असं थोड्या 5 सेकंद थांबायचं असं, नंतर दुसरा पाय असं मागं ठेवायचा घ्यायचा आणि असं
नंतर मग दुसरा घ्यायचा. आणि मग आता पुढच्या ह्या भरतीने पुढे गेलो, मग आता ह्या भरतीने कुठे जायचं मग
आता सरळ सरळ हा मागं जायचा आता. आणि मागं जाऊन बघा हो का असं,
आपलं डोकं नंतर नंतर इथं चिटका लागून बरं का, त्यामुळं प्रॅक्टिस पाहिजे.
हा असं
माझं पण एवढं जात नाही आता.
तो हो का असं झालं का नंतर आता परत खाली वाकायचं, खाली वाकायचं आता.
हा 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 नंतर मग असे हे गुडघे खाली टेकवायचे बरं का,
आणि हा असं खाली वाकायचं आता.
नंतर मग छातीच खाली टेकवायची, बाकी कोणताच बॉडी एवढी गुडघे आणि छाती
हा बघा ना तुम्ही, बघा ना, तू दाखव नुसतं, मी सांगतो त्यांना. <laughs> असं करायचं ते. आणि आता उठायचं असं आणि पुढं असं लय झुकायचं.
आणि पाय असे करायचे.
हा स्ट्रेट ठेवायचे पाय हो का असे. आणि आता परत आपल्या नॉर्मल अशा ह्या पोजमध्ये यायचं. दाखव बरं कसं. तर असं आलं का परत आता ना हे करायचं, एक दुसरा पाय पुढं घ्यायचा, दुसरेवाला. आणि नंतर आता परत तसंच सेम करायचं. आणि आता परत पहिला पाय घ्यायचा, जो महाग आहे का तो घ्यायचा, परत असं हे करायचं, खाली वाकायचं आणि परत असं वरती यायचं. तर हो का ही आता अशी अशी Surya namaskar ची अशी हे होती. तर तुम्ही सांगा कसं वाटतंय ते. तर आता तुम्हाला जोर काढून दाखवतो बरं का. तर तुम्हाला जोर तर माहीतच असते, तरी एक दोनच काढून दाखवतो कसे असते ते. तर चल शौर्य, आपण जोर काढून दाखवतो, मी काढून दाखवतो बरं का तुम्हाला जोर. तर चला ॲडव्हान्स काढा.
तर तर चला आता हे जोर काढणार आहे.
हो का, तर जोरला ना आधी असं आपण आहेत ना असं, तर असे हात खाली टेकवायचे बरं का.
थांबा इकडून. हा हा का दिसतंय ना,
तर हो का हाताने असा डिस्टन्स घ्यायचा, असं इतकं हाताचं, परत हो का असं इतकं घेतलं का परत इथं इथं हात ठेवायचा, परत असं, हा परत असं घेतलं का तर हो का इथं समजा असं एक पॉईंट घ्यायचा बरं का, त्याला असं हात ठेवायचा, परत एक इथं जायचं, असं इथं हात ठेवायचा हात, परत एक इथं, हा त्याने डिस्टन्स घ्यायचा.
म्हणजे असं दोनदा डिस्टन्स घ्यायचं ना. परत दाखव बरं कसं दोनदा घ्यायचं. ही वाळ बोट आहे ना, हो का ही वाळ त्यांनी.
तो हो का असं आलं का नंतर हो का पायाला असं मागं ठेवायचं आणि आहे का पाहिलं आहे का
थांब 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 थांब. हा
तर हो का अशी परत ना पहिले जे आहे का आता हे जोरच्या पोझिशन मध्ये आलो तर हो का असं मागं जायचं आणि मागं जायचं ना असं पुढं जरासं पुढं यायचं आणि असं डायरेक्ट खाली वाकायचं असं, हो का असं खाली वाकायचं
आणि जसं जोरच्या पोझिशन मध्ये येतो ना, आता महाग जायचं, असं पुढं पुश व्हायचं आणि थांबतात तसंच थांबा. आणि हो का असं थोडं जे डिस्टन्स राहिला ना तो राहिला पाहिजे, तोच मेन आहे ना.
आणि परत हो का असं वरती लय वरती यायचं असं,
जेवढं वरती जाता येईल ना तेवढं जायचं.
परत हो का असं परत असं मागं जायचं आणि परत हो का अशी स्टेप मारायची, अशी स्टेप करायची अशी,
दाखव बरं एकदम फास्ट चिंगाट काढ डायरेक्ट 50.
हो का असे करायचे. तर हो का आता हे जोर झाला. आता तुम्हाला डिप्स काढून लागतो त्याचे. सेम डिप्सला बी असेच पोझिशन घ्यायची, असेच हाताने हे करायचं आणि असं असं आता सांगितलं ना.
हा हा का कसं असं फास्ट.
हा तर आता असे हो का असं माग पुढं झोकायचं झालं डिप्स काढायला आणि नुसतं असं सरळ माग खाली जायचं
चला. हा आणि ह्याच्यात वेगळं असतं बरं का, पण एक तुझं चुकतं एक.
आणि परत असं वरती यायचं. काय झालं?
हो का, तुझे असं ना तोंड जे आहे ना तुझं ते असं खाली नाही ठेवायचं, वरती घ्यायचं.
हा वरती ठेवायचं. पण जी नवीन नवीन असतात का त्यांनी हो का असं खाली ठेवलं तरी चालतं, असं खाली ठेवून ना परत असं वरती यायचं डायरेक्ट. आणि जी जी ओल्ड आहेत का त्यांनी असं असं पुढं तोंड ठेवून ना असं करायचं हो का असं. तर ही पुढं तोंड ठेवलं काय होतं माहिती आहे का, पुढं ठेवून ठेवलं ना म्हणजे असे जोर लागतो का मला.
ह्याला लगेच दम लागला कारण की
लगेच दम लागला बघा. तर अशी ही म्हणजे व्यायाम असते. तर आजचा व्हिडिओ
ए बाबा, पडशील, डंबल आहे.
आता इथंच थांबवतो
हा विषय नाही करायचा. डंबल वर
तर आजचा व्हिडिओ आता इथंच थांबवतो. तर आजचा व्हिडिओ आता इथंच थांबवतो. तर बाय. तर हे व्हिडिओ आवडला असेल त्या व्हिडिओ लाईक्स करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला <coughs> आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि लाईक करा.
तर मिळूया पुढच्या अशाच
हा माझा डायलॉग राहिला. लाईक करा, सबस्क्राईब करा.
आणि पुढच्या पुढच्या वेळा असंच मिळू एक इंटरेस्टिंग ब्लॉगमध्ये. आणि लवकरात लवकर 50 सबस्क्रायबर करा आणि 10,000 व्ह्यूज करा. तर चला बाय.
मग मी ट्रेनिंग. Bye bye.
हा तर बाय. चला आता परत मिळूया परत.